नमस्कार मंडळी, मी आज करत आहे संक्रांती निमित्त तिळगुळाचे लाडू, जे माझ्या पद्धतीने. आज आपण साहित्य बघूया. हे आहेत सफेद तीळ, जे अर्धा किलो आहे. सफेद नाही घ्यायचे असले तर हे आपले गावठी तीळ आहेत, तेही घेऊ शकता. याच्या बदली अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गूळ, जेवढे तीळ त्याच्या बरोबरीने गूळ, दीडशे ग्राम भाजलेले शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, त्याचं कूट करून घेतलंय दीडशे ग्राम, खोबरं पन्नास ग्राम, ऑप्शनल आहे पण त्याची चव छान येते. भाजलेली चणा डाळ पन्नास ग्राम, वेलची चमचा एक चमचा, सुंठ पावडर, जायफळ पावडर मी सांगेनच, आणि ड्रायफ्रूट तुम्हाला हवं असेल तर घालू शकता, मला आवडतं म्हणून मी घेतलं आहे. पाणी पाक बनवण्यासाठी. हे आहे साहित्य लाडूसाठी. तर आपण आता सुरुवात करूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. कढई तापायला ठेवली होती मी आधीच, आणि तीळ भाजायला कधीही जाड्या तळाची कढई घ्यायची आणि थोडी मोठी घ्यायची. मी थोडी मोठीच घेतली आहे, सगळं ह्यातच होईल. आणि तीळ भाजून घेऊया थोडे तडतडेपर्यंत, आणि जरा कलर थोडा ब्राउनी लालसर असं होईल, थोडासा असा पिंकिश. हे तीळ आता काढून घेतलेले आहेत, थंड करायला ठेवणार. याचा कलर पाहू शकता आपण, थोडे भाजून छान खमंग भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण बाजूला करूया. शेंगदाण्याची मी भाजून आधीच त्याचं कूट म्हणजे थोडे अख्खे थोडे अर्धे असे कूट करून घेतलेलं आहे. आता आपण भाजूया चणा डाळ. ही पन्नास ग्राम चणा डाळ आहे, ती थोडी हलकीशी भाजून घेऊया. चणा डाळ पण खमंग थोडा वास यायला लागला, दाणा जरा खुसखुशीत झाला की काढून घेऊया. डाळ भाजून झालेली आहे. आता आपण सुकं खोबरं पन्नास ग्राम, हे तुमच्या आवडीनुसार जर कमी जास्त करायचं असेल तुम्ही करू शकता. डाळ आहे, खोबरं आहे, ड्रायफ्रूट आहे, जसं आवडेल तसं, नाही घातलं तरी चालेल, मला आवडतं. आणि ह्या पारंपरिक रेसिपीमध्ये माझ्या आई हे सगळे घालायची, सगळं साहित्य हे असायचं, त्यामुळे मी त्या पद्धतीने दाखवत आहे. पाहू शकता खोबरं हे करून भाजून काढून घेतलेलं आहे. थोडं ब्राउनिश कलर मध्ये चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आणि त्याला थोडंसं चुरून घ्यायचं किंवा किसलेलं खोबरं घ्यायचं चालेल. आणि आपण आता याच्यात मिक्स करूया. चुरून मिक्स केला, थोडंसं मी आधीच क्रंच केलेलं.
हाय मावशी, आज काय बनवते?
हा बोल बाळा.
आज काय बनवते?
लाडू, तिळाचे लाडू तू खाणार? Very good.
थांबा तिथेच. थोडं ड्रायफ्रूट पण थोडासा क्रंच येईपर्यंत शेकून घे. चला तर आपण काजू, मी काजू घेतलेले, ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता, पण मला पर्सनली फक्त काजू आवडतात म्हणून काजू. तुम्ही एक बदाम काजू दोन्ही घालू शकता. आता आपण काढून घेऊया. चला तर आपण आता हे सगळं भाजलेलं साहित्य, शेंगदाणे, चणा डाळ, काजू, तीळ, खोबरं. खोबऱ्याला आपण थोडंसं असं क्रश करून घेऊया, कारण का मी थोडं कापून घेतलेलं आहे, किसून घेतलं तरी चालतंय. आता हे सगळं थंड झालेलं आहे, आता आपण मिक्स करून घेऊया. हे सर्व मिक्स करून घेतल्यावर कढई तापवून पण घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकूया पाकासाठी. थोडं तूप गरम झाल्यावर आपण हा गूळ वापरला आहे. हा गूळ चिकीचा नाही आहे, पण थोडा हाताला चिके चिकटेल असा आहे. चिकीचाच गूळ हवा असं काही नाही, होतात खुसखुशीत छान होतात लाडू. त्याचा पाक एकदम पण चिकट नाही करायचा, दाखवते. पाक थोडा खुसखुशीत होण्यासाठी आणि विरघळण्यासाठी हे असे दोन चमचे पाणी टाक पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा वितळायला घ्यायचं. त्याचबरोबर इकडे थोडं आपल्याला ज्या ताटात लाडू हे करायचे आहे तिथं थोडंसं जास्त थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे लाडू किंवा लाडूसाठी घेतलेलं सारण चिटकत नाही. पाकाला आता बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. मी एक चमचा तूप अजून घातलंय, जेणेकरून लाडूला चकाकी पण येईल आणि टेस्ट पण छान होईल. आता आपण थोडं पाक उकळल्यावर थोडासा वाटीत घेऊन बघूया त्याचं वळतोय की कसं होतं. ठीक आहे, पाक कसा एकत्र होतोय म्हणजे आपला आता पाक होत आला. एकदम पण नरम नाही, दोन मिनिट आपल्याला अजून ठेवायला लागेल. दोन मिनिटं. आता आपला पाक झालाय का आपण एकदा बघूया. पाण्यामध्ये एकत्र झाला, अशी गोळी झाली की पाक झाला. एकदम जेलीसारखं नाही, पण थोडासा सॉफ्ट नरम आपला पाक झालेला आहे. आता एक मोठा चमचा वेलची, एक चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा जायफळ, आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. हे सगळं मिक्स करून हे सगळं पाकातच टाकायचं, म्हणजे सगळ्या लाडूला इक्वली लागतं. आपण हे सगळं मिश्रण झालेलं या पाकात टाकूया आणि मिक्स करूया. गॅस बंद केला तरी चालेल. मी गॅस बंद केलेला आहे आणि हे सगळं मिश्रण ढवळून मिक्स करून घेऊया. सगळा गूळ सगळं एकत्र मिश्रण झालं की आपण लाडू वळायला घेऊया. असंच गरम कढई गॅसवर अशीच ठेवू द्यायची, गॅस बंद पण कढई गरम गरम तशीच राहू दे. अगदी थंड झालं तर खाली गरम पाणी ठेवायचं आणि त्याच्यावर कढई ठेवायची. आता आपण या चमच्याला थोडंसं तूप लावून एका मापाची करायची असती किंवा अंदाज असेल, अजिबात हाताला चिकटणार नाही, चिकटलं तर थोडा तुपाचा किंवा पाण्याचा हात घ्यायचा. थोडं गरम असेल तेव्हा आपण घेऊया. छोटे मोठे तुम्हाला जसे हवेत तसे प्रकारचे गोळे तुम्ही करू शकता. तीळ तुम्हाला गाव गावरान तीळ हवे असतील गावरान घेऊ शकता, पॉलिशवाले घेऊ शकता, साधे तीळ कोणतेही तू तीळ तुम्ही वापरू शकता. फक्त प्रमाण गूळ आणि तुपाचं सेम, गूळ आणि तिळाचं प्रमाण सेम हवं, बाकी तुम्ही कमी जास्त काहीही टाकू शकता. तर हे शेवटचं आहे, थोडंसं कडक व्हायला लागलं म्हणून मी जराशी फक्त कढई गरम केली. तुम्ही खाली गरम पाणी पण ठेवू शकता, भांड्याखाली होऊन जातं. आता मी एकटी आहे म्हणून थोडा वेळ लागला, म्हणून हे गरम गरम वळवून घेतलेलेच चांगले. हे बघा, थोडासा तुपाचा हात लावला, आता मला गरज नाहीये. छान वळले. आता आकार तुमच्या म्हणजे हिशोबाने की तुम्हाला कसे हवे तसे तुम्ही आकार, छोटा हवा छोटे ठेवा, मोठा हवा मोठे ठेवा. हे मीडियम साईज आहे. तर मग तुम्हाला सांगते एक किलो मध्ये किती होतं, एक किलोचं प्रमाण होतं आपलं. हे बघा शेवटचा लाडू. अशा पद्धतीने आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. या प्रमाणामध्ये ऐंशी पंच्याऐंशी लाडू झालेत आणि सव्वा एक किलो शंभर ग्राम, एक किलो शंभर ग्रामच्या अंदाजे झालेला आहे. तर करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. बोल.
तुम्हाला जर माझ्या मावशीचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.